मकरसंक्रांत पौराणिक कथा. मकर संक्रांतीच्या या पर्वकाळी ही कथा श्रवण केल्याने भगवान सूर्यदेव व भगवान शनिदेव यांची कृपा सतत आपल्यावरती राहते. या पर्वकाळी या कथा श्रवणाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. तेव्हा ही कथा आपणही पूर्ण श्रवण करा आणि इतरांना सुद्धा अवश्य पाठवा. मकर संक्रांतीमध्ये सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहेत. मकर ही शनिदेवांची रास आहे. या राशीमध्ये सूर्यदेव एक महिनाभर राहतात आणि म्हणूनच मकर संक्रांतीच्या दिवशी दान केल्यानं त्याचं अनेक पट पुण्य मिळतं. विशेष करून या दिवशी तिळदान करतात. चला तर याच तिळाच्या संबंधित भगवान सूर्यदेव आणि शनिदेव यांची पौराणिक कथा आपण श्रवण करूयात. सूर्यदेवांना दोन पत्नी आहेत. त्यातील एक छाया आणि दुसरी संज्ञा. शनिदेव हे पत्नी छायाचे पुत्र आहेत. मात्र शनिदेवांचं वागणं योग्य नसल्यामुळे सूर्यदेव कायम चिंतेत असायचे. एके दिवशी सूर्यदेवांनी पत्नी छाया आणि शनिदेव यांना एक घर दिलं. त्याचं नाव होतं कुंभ. ज्योतिषशास्त्रानुसार ही 11वी रास आहे. कुंभ राशीमध्ये शनिदेवांना घर देऊन सूर्यदेवांनी त्यांना वेगळं केलं आणि सूर्यदेवांच्या या कृतीने पत्नी छाया यांचा सूर्यदेवांवर कोप झाला आणि त्यांनी सूर्यदेवांना शाप दिला की तुम्हाला कुष्ठरोग होईल, असा शाप दिला आणि या शापाच्या प्रभावामुळे सूर्यदेवांना कुष्ठरोग झाला. सूर्यदेवांचे दुःख पाहून त्यांची दुसरी पत्नी संज्ञा हिने यमराजांची आराधना केली. देवी संज्ञांच्या तपश्चर्येने प्रसन्न होत यमदेवांनी सूर्यदेवांना शापमुक्त केले. सूर्यदेव पूर्णपणे निरोगी झाले तेव्हा त्यांची नजर पूर्णपणे कुंभ राशीवर केंद्रित होते. सूर्यदेवांच्या या कृतीमुळे कुंभ अग्नीचा गोळा बनतो आणि शनिदेवांचे घर भस्मसात होते. त्यानंतर पत्नी छाया आणि शनिदेव घराशिवाय इतरत्र फिरू लागतात. त्यानंतर सूर्यदेवांची दुसरी पत्नी संज्ञा हिला शनिदेवांचा त्रास जाणवू लागतो. मग तिला क्षमा करण्याची विनंती सूर्यदेव, शनिदेव आणि आपली पत्नी छाया हिला करतात. तसेच शनिदेवांना भेटण्यासाठी सूर्यदेव जातात. तेव्हा त्यांना घरी येताना पाहून शनिदेव आपल्या जळका घराकडे पाहतात, घरात जातात आणि एका मटक्यातील तीळ असतात ते आपल्या पित्याला देऊन त्यांचे स्वागत करतात. यामुळे सूर्यदेव प्रसन्न होतात आणि शनिदेवांना दुसरं घर देतात. या घराचं नाव आहे मकर. मकर ही ज्योतिषशास्त्रातील 10वी रास आहे. तेव्हापासून शनिदेवांकडे दोन घर आहेत. एकाचं नाव कुंभ आणि दुसऱ्याचं नाव मकर.
आणि यासाठी सूर्यदेव आपल्या पुत्राच्या पहिल्या घरात म्हणजेच मकर राशीत प्रवेश करतात आणि या ठिकाणी एक महिनाभर राहतात आणि म्हणूनच या सणाला मकर संक्रांती असं संबोधलं जातं. यावेळी सूर्यग्रहाच्या तेजासमोर शनिदेवांचे तेज मावळते. सूर्यदेव पहिल्यांदा शनिदेवांच्या घरी आले तेव्हा त्यांनी वडिलांचे स्वागत काळ्या तिळाने केले होते. यामुळे सूर्यदेव प्रसन्न झाले होते. तेव्हा सूर्यदेवांनी तुझं घर धनधान्यानं भरलेलं राहील असा आशीर्वाद दिला होता. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान केल्यानंतर पाण्यामध्ये काळे तीळ मिसळून सूर्यदेवाला अर्पण करावे. त्यानंतर शनिदेवांची पूजा करावी. त्यांनाही पूजेमध्ये काळे तीळ अर्पण करावे. पूजेनंतर गरीब गरजू लोकांना मोहरीचे तेल, काळे तीळ, तिळाचे लाडू, उबदार कपडे इत्यादी दान करावेत. यामुळे शनिदेव प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. मकर संक्रांतीच्या दिवशी तांदळाच्या दानाचेही विशेष असे महत्त्व आहे. मकर संक्रांती म्हणजेच सूर्याचा मकर राशीमध्ये प्रवेश. यावर्षी दुपारी 3:06 सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे. संक्रांतीच्या या पर्व काळामध्ये काही नियमांचं पालन करणं सुद्धा महत्त्वाचं आहे. यामध्ये दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष किंवा गवत तोडणे, गाई म्हशींचे दूध काढणे आणि काम सेवन करणे ही सर्व वर्ज्य कर्म आहेत. संक्रांतीचा पवित्र काळ हा सूर्याच्या मकर राशीत प्रवेश केल्यानंतर 6 तास आधी असा असतो असे शास्त्रात सांगितले आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान, सूर्यासह नवग्रहांची पूजा आणि भगवान विष्णूंची पूजा केल्यानंतर दानधर्म सुरू करावा. आपल्या श्रद्धेनुसार आपण वस्त्र, अन्न आणि धनदान करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ आणि तांदळाचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. तर आशा आहे मकर संक्रांतीची ही पौराणिक कथा, त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी करावयाच्या आणि न करण्याच्या गोष्टी याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला आवडली असेल. हा व्हिडिओ, ही कथा जास्तीत जास्त शेअर सुद्धा नक्की करा, जेणेकरून सर्वांना या दिव्य कथेच्या श्रवणाचा लाभ मिळेल. त्याचबरोबर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब सुद्धा अवश्य करा. धन्यवाद.